नमस्कार, आज मी तुम्हाला साबुदाणा वड्याची रेसिपी शेअर करणार आहे. आज मी माझ्या बहिणीकडे आली आणि ती खूप मस्त असे साबुदाणा वडे बनवते. तर चला आता आपण आज जाऊया आणि साबुदाणा वड्याची रेसिपी पाहूया. चला, ताईने इथे अगोदरच साहित्य काढून ठेवलेलं आहे. तर इथे पाव किलो साबू तांदूळ आहेत, 2 मध्यम आकाराचे बटाटे, तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे मिरची घेतली आणि 1 वाटी शेंगदाण्याचं कूट. तर आता ताई, आता मी तुम्हाला सांगितलं साहित्य की काय काय लागणार आहे ते. आता हे कशा प्रकारे साबुदाणा वड्याचं पीठ बनवायचं ते पाहूया. तर ही माझी बहीण आहे आणि ही आता आपल्याला साबुदाणा वडे बनवून दाखवणार आहे. चला, आणि आता साबुदाणा वडे बनवण्यासाठी आता तिने भिजवलेले साबू तांदूळ घेतलेत आणि आता बटाटे सोलून घेते. ही माझी बहीण आहे ना, साबुदाणा वडे खूप मस्त बनवते, एकदम खुसखुशीत असतात. आणि आज जसं आपण कधी कधी साबुदाणा वडे खाल्ल्यानंतर असं पिठाळ लागतात बोलतात, म्हणजे असं काय बोलतात गं ते, हां, जाड पण असतात आणि कच्चे असतात.
जाडसर असे कच्चे.
तर तसं नाही आहे, एकदम मस्त एकदम सुटसुटीत होतात आणि फुटत पण नाहीत. तर आज म्हटलं की चला तुमच्याबरोबर आज आपण साबुदाणा वड्याची रेसिपी शेअर करूया. तर आता तिने बटाटे पहिले उकडून घेतलेत आणि ते आता सोलून आता त्याच्यामध्ये मिक्स करणार, बरोबर ना?
हो.
पाव किलो साबू तांदूळ घेतले आणि त्याच्यामध्ये फक्त 2 मीडियम बटाटे घेतलेले आहेत आणि ते आता व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. तर मिरची अशी जाडसर वाटून घेतलेली आहे आणि तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे ना, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं ते मिरचीचा ठेचा तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आता यामध्ये 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, आता ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर आता बघा मी याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकते आणि आता हे सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आहे ना थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, बरोबर ना?
हो, बरोबर. एकजीव होतो असं.
म्हणजे त्यामुळे त्याला थोडासा चिकटपणा येतो आणि ते सर्व मिश्रण व्यवस्थित असं एकजीव होतो. आणि मिश्रण जे आहे ना ते व्यवस्थित एकदम मळून घ्यायचं आहे.
एकजीव करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित एकजीव केल्यामुळे ना वडे पण असे मस्त घट्ट राहतात आणि मेन म्हणजे फुटत नाही. मगाशी आपण बघितलं की पूर्ण भरलेलं होतं, आता एकजीव झाल्यानंतर आहे ना ते थोडंसं असं खाली बसतं, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आहे ना हे तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. आता आपण याचे वडे करायला घेऊया. तर हाताला थोडंसं आहे ना पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यामुळे ना हाताला ते चिटकत नाही आहे आणि मस्तपैकी असे गोल मीडियम असे बनवायचे वडे. जाड बनवले तर ना ते आतून शिजणार नाही आहेत. तर बघा अशा प्रकारे हे वडे बनवायचे. हाताला पाणी लावून घ्यायचं आहे जेणेकरून जे आपलं मिश्रण आहे ना ते आपल्या हाताला चिटकणार नाही. तर तेल गरम होईस तोपर्यंत आता आपण एक साबुदाणा वडे बनवून घेऊया. आणि आपल्याला जास्त जाड पण नाही बनवायचे आणि पातळ पण नाही आहेत, मीडियम आकाराचे आपल्याला साबुदाणा वडे बनवायचे आहेत. हे बघा, तर आता इथे हे बघा साबुदाणा वडे असे बनवून घेतलेले आहेत. तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये आपण साबुदाणा वडे सोडूयात. साबुदाणा वड्याला ना तेल जास्त लागतं, त्यामुळे तेल तुम्ही थोडंसं जास्त घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मंद आचेवरती आपल्याला हे साबुदाणा वडे आहेत ना तळून घ्यायचे आहेत. कारण का तुम्ही एकदम गॅस एकदम फास्ट केला ना तर फक्त वरती जे कवर आहे ना ते तुम्हाला फक्त रेड कलरमध्ये दिसेल आणि आत जे आहे ना ते शिजणार नाही आहे. त्यामुळे साबुदाणा वडे शिजवताना तुमचा गॅस जो आहे तो लो फ्लेमवरती पाहिजेत. साबुदाणा वडे असे तळताना आहे ना चमच्याने ना थोडेसे असे त्याला हलवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आहेत ना ते व्यवस्थित फुलतील पण आणि एकमेकांना चिटकणार नाही.
साईडला असे सरकत राहायचे.
तर आता साबुदाणा वडे मस्त तळून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे हे साबुदाणा वडे तळून घ्यायचे आहेत. साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. आता ताई चटणी बनवणार आहे. म्हणजे साबुदाणा वडे दहीबरोबर पण आपण खाऊ शकतो, पण आता आपण चटणी पाहूया कशी बनवायची आहे ती. आता चटणी बनवण्यासाठी ओलं खोबरं घेतले आणि त्याचे काप करून घेतलेले आहेत. इथे 4 ते 5 मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर. तर आता ही मस्त अशी आपण चटणी बनवणार आहोत. तर तुम्हाला जर कोथिंबीर नको असेल तर तुम्ही नाही टाकलात तरी चालेल, ते ऑप्शनल आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला चवीपुरती मीठ पण टाकायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरला लावून घेऊया. चटणी तयार झालेली आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात.
साबुदाणा वडे आणि चटणी तयार आहे आणि आता आम्ही खायला बसतो. ही आहे माझ्या बहिणीची मुलगी दुर्वा आणि ही माझी मुलगी आहे Antara. तर आजचा व्हिडिओ स्पेशली Antara आणि दुर्वा एंड करणार आहे. चला.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन सबस्क्राईब करा,
त्यावेळेस लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा.
करा, सबस्क्राईब करा.
लवकर भेटू आपण पुढच्या व्हिडिओ.
लवकर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय bye.
Bye bye.